दरम्यान एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अनेक महत्त्वाचे नियम लागू होणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बँकिंग, वेतन, सोशल मीडिया, इंधन दर आणि सरकारी योजनांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम शेतकरी, नोकरदार, युवक आणि सर्वसामान्य नागरिकांवर होणार आहे. नवीन नियम कुठले आहेत ते आपण बघूयात. क्रेडिट स्कोअर दर आठवड्याला अपडेट करणं बंधनकारक राहणार आहे. तर पॅन आणि आधार कार्ड लिंक अनिवार्य असणार आहे. गेमिंग व्यवहारांवर दोन टक्के शुल्क आकारलं जाणार आहे. थर्ड पार्टी ॲप्सवर पाच हजारांवरील व्यवहारांवर एक टक्के शुल्क आकारलं जाणार आहे. नवीन I T R form येण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. तर इंधन दरात आता बदल होणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. पीएम किसानसाठी युनिक I D करणं बंधनकारक असणार आहे. पीक विम्यात वन्य प्राणी नुकसान भरपाई मिळणार आहे. आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हे बदल होणार आहे.